नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर पाहू शकता आपण आलो शेतामध्ये. तर डोंगर आहे मस्तपैकी आपल्या शेताच्या जवळ, डोंगराच्या कुशीत आपलं शेत आहे आणि शेतात आपलं गहू आहे. गहू आपण गोळा करून दिलेला आहे. गोळा करून ते आता आपण आणला आणला आहे मशीन, ट्रॅक्टरचं मशीन, आणि ट्रॅक्टरच्या मशीनद्वारे आपण गहू काढत आहोत मित्रांनो. तर आपण गोळा करून ठेवलेला होता. त्याला दोन दिवसापूर्वी आपण गोळा करून ठेवला होता. काल पण मग आलो होतो आपण. आपला हा मशीन आहे, हा काल काही भेटा भेटला नाही. आपण त्याची वाट पाहून पाहून आपलं दुसरं काम करून घेतले, हरभरा काढायचं काम करून घेतलं. नंतर मग आपलं नाईलाज झाला त्या मशीन आल्या नसल्यामुळे. तर मग आपण रिकामं बसलो नव्हतो मित्रांनो. तर आपण वाट पाह पाहत बसलो नव्हतो, मशीनची वाट पण पाहत होतो आणि परत आपला हरभरा काढायचं काढायचं काम पण आपण केलं होता. तर आपला हरभऱ्याचं काम करून घेतला. ते पण काम आपलं बसल्यापेक्षा ते काम झालं काढायचं आणि ते कालचा दिवस खाली जाण्यापेक्षा ते आपण ते दिवस भरून काढला असं सांगितलं मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं आजचे मशीन भेटलं आपल्याला. तर आपण आपल्याला गहू काढायचं क- काम सुरू सुरू झालेलं मित्रांनो. पाहू शकतो तुम्ही, ट्रॅक्टरद्वारे आपण ट्रॅक्टरच्या मशीनद्वारे आपण काढत आहोत गहू. आणि हा असं हवा अशी उलटं सुलटं येत असल्यामुळे तर मग आपल्या ज्या ट्रॅक्टरवाले आहेत त्यांना ट्रॅक्टर लावायला अडचण येते. तेव्हा जिकडनं हवा येतो तर अंगावर येतं, तिकडनं येतो तर अंगावर येतो. तर असं दोन दोघं तिघं त्या साईडला त्यांनी लावून पाहिलं मशीन, पण काही सारखं वारं इकडे तिकडे येत जात असल्यामुळे तेही कंटाळले. पण तसंच आता नावेला जे इकडे तिकडे लावण्यापेक्षा त्यांनी तसंच काढायचं काम सुरू केलं मित्रांनो. कारण की प्रति वेळेस मशीन इकडे तिकडे लावायला त्यांनाही परवडत नाही आणि त्यांचा त्यामुळे त्याच्यात टाईम जातो. त्याच्यामुळे त्यांनी त्याच्या पद्धतीने जसं होईल तसं आम्ही सांगितलं की तुम्हाला तुम्हाला जसं तुमच्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने काढून घ्या. ते त्यांच्या पद्धतीने आता जसं आहे तसंच काढत होता मित्रांनो. अशा पद्धतीने आपला आज गहू काढायचा स्पेशल काम चालू आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.